नमस्कार, मी छाया, छायाच कुक टाईममध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण आरोग्यदायी युनिक असे कुळथाचे आप्पे करतोय. हे आप्पे पौष्टिक तर आहेतच, शिवाय बनवायला देखील इझी आहेत, तेव्हा नक्की करून बघा. हे बघा, हे असे कुळीथ असतात, ते भाजून मिक्सरमध्ये त्याचं बारीक पीठ तयार करायचं. आणि जर का तुम्हाला हे पीठ घरी तयार करायचं नसेल तर तुम्ही रेडीमेडही वापरू शकता, कुठल्याही ग्रोसरी शॉपमध्ये मिळून जाईल. कुळथाच्या पिठाचे आप्पे बनवायला मी बाउलमध्ये अर्धी वाटी म्हणजे 4 चमचे कुळथाचं दळलेलं पीठ घेतलं. या ठिकाणी तुम्ही बेसनही घेऊ शकता. त्यात घालूया एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार बारीक केलेली मिरची, 8-10 कढीपत्त्याची पानं, बारीक चिरून कोथिंबीर, चवीनुसार मीठ, पाव चमचा हिंग, चिमूटभर ओवा, चिमूटभर खायचा सोडा घालून कोरडे जिन्नस मिसळून घ्यायचे. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं. मिश्रण खूप घट्ट नको की पातळ नको. हे बघा, असं मिश्रण ठेवायचं. मीडियम गॅसवर आप्पे पात्र ठेवा. सर्व आप्पे पात्राच्या वाट्यांना तेल लावून घ्यायचं. चमच्याच्या साहाय्याने आप्पे पात्राच्या सर्व वाटीत एक एक चमचा बॅटर टाकायचं. वाटी पूर्ण कडेपर्यंत भरायची नाही, कारण भाजल्यानंतर ते फुलून येतात. आणि झाकण ठेवून एका बाजूने 5 मिनटं आप्पे छान भाजून घ्यायचे. ह्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने 5 मिनिटांनंतर आप्पे पलटी करायचे. पुन्हा दुसरी बाजू 4 मिनटं भाजून घ्यायची. तयार आहेत आपले आप्पे, आतून मऊ आणि बाहेरून क्रिस्पी. हे बघा, मी तोडून दाखवते. मस्त कुठल्याही चटणीबरोबर सर्व करा, अप्रतिम लागतात. बघा, हे पौष्टिक कुळथाच्या पिठाचे आप्पे तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.